गेल्या पाच दिवसांपासून हिंदू खाटीक समाजाच्या विविध मागण्यांसाठी केलेलं उपोषण अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडच्या वतीने स्थगित केलंय. बेमुदत उपोषण आंदोलन करत असलेले उपोषणकर्ते तथा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंग गंगणे यांच्यासह शिष्टमंडळाद्वारे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते. यामध्ये ॲडव्होकेट गंगणे यांच्यासह ॲडव्होकेट अमितकुमार कोतमिरे, सुरेश थोरात, सुनील कांबळे, साईनाथ घोणे, बालाजी निम बिनवडकर, महेश विजापुरे आदी उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर झालेल्या सकारात्मक भेटीनंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण स्थगित केलं. याबाबत सविस्तर वृत्त असं की राज्यातील हिंदू खाटीक समाजाच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय संतुजी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांच्या नेतृत्वाखाली क्रांती दिनाचं औचित्य साधत हुतात्मा स्मारकास अभिवादन करून महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आझाद मैदान, मुंबई येथे नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनी बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केले होते. यात उपोषणकर्त्यांकडून हिंदू खाटीक समाजाच्या विविध मागण्या करण्यात आल्या होत्या. त्यात प्रामुख्याने हिंदू खाटीक समाजभूषण महामानव सत्यशोधक समाजाचे अग्रदूत डॉक्टर संतुजी रामजी लाड आणि यांची चार मार्च जयंती तर आठ ऑक्टोबर पुण्यतिथी शासन स्तरावर साजरी करण्यात यावी व तसेच डॉक्टर संतुजी रामजी लाड यांचे नावे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे. महाराष्ट्रातील हिंदू खाटीक समाजाला विविध भागात विविध नावानं मराठा खाटीक, क्षत्रिय खाटीक, धनगर खाटीक, कलाल खाटीक, खाटीक कलाल, लाड खाटीक, बक्कळ खाटीक या नावानं ओळखलं जातं. जे सर्व पिढ्यानपिढ्या लहान प्राण्यांचे मांस विक्रीवर उपजीविका भागविणारे एकमेकांचे रक्त नातेवाईक खाटीक जातीचे असल्याची वस्तुस्थिती शासनानं स्वीकारावी. डॉक्टर संतुजी रामजी लाड यांचे नावे समाज मंदिर, सांस्कृतिक सभागृह, समाज भवनासाठी जागा व निधी उपलब्ध करून देण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे व मिटकॉन लिमिटेड मार्फत मटण व्यावसायिकांना चिकन, मटण, मासे फूड प्रोसेसिंगच्या माध्यमातून जोडधंदा उभारण्यासाठी प्रशिक्षण देण्यात यावे. तसेच दहावी व बारावी पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विविध व्यवसाय निशुल्क क्षमता बुद्धी प्रशिक्षण कार्यक्रमात प्रशिक्षण देणे. शिवचरित्रकार कलायोगी गोपाळराव बळवंतराव कांबळे कोल्हापूर यांना मरणोत्तर मरणोपरांत महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावे. संत उपासराव महाराज नागपूर, संत गंगानाथ महाराज मठ पुणे यांच्या विकासासाठी आर्थिक भरीव निधीची तरतूद करण्यात यावी. हिंदू खाटीक समाजाच्या अन्न उन्नतीसाठी क क्लस्टर हाऊसची निर्मिती करावी. तसंच डॉक्टर संतुजी रामजी लाड यांच्या नावे शैक्षणिक संकुल, निवासी विद्यालय निर्माण करण्यात यावे. महाड चवदार तळे क्रांतीवीर लढ्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी रामचंद्र ख खडूजी कांबळे उर्फ चंदूमामा खाटीक, स्वातंत्र्य सैनिक उद्धवराव इंगोले व स्वातंत्र्य सैनिक रघुनाथ नाना जाधव, अशोक पेंढारी यांच्या नावे सामाजिक न्याय विभागाअंतर्गत पुरस्कार देण्यात यावा.
डॉक्टर संतुजी रामजी लाड यांचा जन्म कार्य ठाणे जिल्ह्यामध्ये होते. तसेच ते ठाणे तत्कालीन नगरपालिकेचे सदस्य म्हणून ही कार्यरत होते. त्यामुळे त्यांचे ठाणे शहरात कायम मरण स्मरण व्हावे यासाठी ठाणे, लातूर या ठिकाणी ऐतिहासिक स्थळांच्या विकासांतर्गत स्मारक, अभ्यासिका, ग्रंथालय उभारण्यात यावे. महाराष्ट्र राज्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एस सी प्रवर्गाचे अ ब क ड वर्गीकरण करणार असाल तर हिंदू खाटीक जातींसाठी स्वतंत्र पाच टक्के आरक्षण आरक्षित ठेवण्यात यावे आदी मागण्यांसाठी ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, ॲडव्होकेट अमितकुमार कोथमिरे सोलापूर, अनिल सुनीलकुमार कांबळे छत्रपती संभाजीनगर, संजय कुमार साबणे नांदेड, बालाजी बिनवडकर, डॉक्टर रावसाहेब खिरडकर जातेगाव नाशिक, पत्रकार साईनाथ घोणे, दिगंबर कांबळे लातूर, अमोल फिसके देवनार मुंबई, योगेश डोंगरे, महेश विजापुरे, इंद्रजित गंगणे, चंद्रकांत आबा थोरात, सुरेश थोरात पुणे, सूरज कांबळे आदींनी सहभाग नोंदवीत सलग पाच दिवस उपोषण आंदोलन करण्यात आले. या दरम्यान रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर, खासदार वर्षाताई गायकवाड, अनेक पक्ष प्रतिनिधी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आदींनी भेट दिली आहे. आमदार श्री कृपाल तुमाने यांच्या शिष्टाईमुळे शिष्टमंडळाला राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी हिंदू खाटीक समाजाचे सामाजिक प्रश्न सोडविण्याचा शब्द दिला आहे. याप्रसंगी डॉक्टर संतुजी रामजी लाड जीवन व कार्य पुस्तिका भेट देण्यात आली आहे. उपोषण आंदोलन सांगतावेळी महाराष्ट्र हिंदू खाटीक समाजाचे नेते ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे, ज्येष्ठ नेते रमेश जाधव, ज्येष्ठ पत्रकार दादाभाऊ अभंगे, विवेक घोलप, शेखर लाड, विलास घोटणे, बबन विल्हेकर, सुभाष क्षीरसागर, रितेश खराटे, ॲडव्होकेट आकाश घोलप, ॲडव्होकेट सुहास बेंद्रे, अजिंक्य नखाते, केतन इंगवले, पार्थ गालिंदे, मुन्ना कांबळे, ॲडव्होकेट शिवराज वंजारे, नंदकुमार साबणे, विश्वास कांबळे, योगेश कांबळे, राम बेंद्रे आदी उपस्थित होते. आदींची उपस्थिती होती. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.